आज मंगळवार आणि 14 जानेवारी आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये आठवण करून देण्यात आलेलं आहे की परमेश्वराने प्रभू येशूला गौरव आणि थोरवी ह्याने मुकुट मंडित केलेला आहे आणि त्याला पवित्र बनवलेलं आहे आणि त्याच्यासाठी सर्व काही आहे आणि सर्व काही त्याचंच आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्यावरून आपल्याला दिसतं की येशूमध्ये सगळे अधिकार आहेत आणि येशू त्या अधिकाराने सगळं काही पवित्र करतो आणि सर्व काही त्याच्या इच्छेनुसार बनवतो. आणि म्हणून आपल्याला शुभवर्तमानामध्ये सांगितलेलं आहे की येशू सभास्थानात जातो आणि वाचनासाठी उभा राहतो आणि येशू जो एक परिच्छेद वाचतो, ते परिच्छेद वाचल्यानंतर लोकांना आश्चर्य वाटतं की काय हा अधिकार, ही अधिकार वाणी आहे आणि हा माणूस आपल्यासारखा माणूस नाही, कारण शास्त्री परुषापेक्षा तो अधिक चांगलं वाचतो आणि अधिक अधिकारवाणीने वाचतो. कारण शास्त्री परुषी हे अधिकारी असतात, तरी देखील येशू मात्र त्यांच्यापेक्षा अधिक अधिकारवाणीने वाचतो आणि देवाचा शब्द स्पष्ट करतो. प्रिय मित्रांनो, त्याबद्दल त्याचं कौतुक होत आहे. परंतु आजच्या शुभवर्तमानामध्ये दाखवल्याप्रमाणे की तो त्या सभास्थानामध्ये अशुद्ध आत्मा लागलेला एक माणूस असतो आणि तो अशुद्ध आत्मा लागलेला माणूस येशूला सांगतो आहे की तू आमच्यामध्ये का पडतोस, तू आमचा नाश करायला आला आहेस काय? आणि येशू त्याला सांगतो, चुप आणि ह्याच्यातून निघ. आणि एका शब्दामध्ये तो अशुद्ध आत्मा निघून जातो, तो माणूस शुद्ध आणि पवित्र बनतो. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला दिसून येते की प्रभू येशू ख्रिस्ताने जी अधिकारवाणी वापरलेली आहे आणि ज्या अधिकारवाणीने तो सैतानाला त्याच्यातून काढून टाकतो, त्यावरून दिसतं की येशू हा सामान्य माणूस नाही, तर परमेश्वराचा पवित्र पुत्र आहे आणि त्याच्या ठाई सगळं सामर्थ्य आहे आणि सगळे अधिकार त्याचे आहेत आणि त्याच्यासाठीच सगळं काही बनवलेलं आहे.
हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या वाचनातून आपल्याला स्पष्ट होते की येशू ख्रिस्त ज्याच्याविषयी जो तारणारा म्हणून येणार होता तो आलेला आहे आणि तो तारणारा आज ह्या जगातील सगळं अशुद्ध आहे ते शुद्ध करण्यासाठी आलेला आहे, जे अपवित्र आहे ते पवित्र करण्यासाठी आलेला आहे. म्हणून आपण त्याच्याकडे प्रेमाने आणि आदराने पाहून त्याचा जो शब्द आहे तो स्वीकारण्यासाठी आणि त्या शब्दाप्रमाणे वागण्यासाठी आपण तयार असावे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज प्रभू येशू ख्रिस्ताविषयी जणू काही एक झलक देण्यात आलेली आहे ह्या आपल्या पहिल्याच दिवशी, कारण येशू ख्रिस्त ह्या पुढे आणखीन कसे चमत्कार करणार आहेत, मोठमोठे चमत्कार आणि मोठमोठ्या गोष्टी करणार आहेत हे आपण पाहणार आहोतच. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, आपण पाहिलं की कालच्या शुभवर्तमानात येशू ख्रिस्त आपले शिष्य बनवतो आणि आजच्या शुभवर्तमानात दाखवलेलं आहे की तो येशू त्या शिष्यांचा विश्वास अधिक बळावण्यासाठी हे कृत्य करतो आहे. म्हणजे त्याच्या शिष्यांना वाटतं की हा आमचा गुरु किती पॉवरफुल आहे आणि खरोखर तो देव आहे, म्हणून ते त्याचा स्वीकार करतात आणि त्याच्या मागे जाऊन त्याच्यासाठी आपला जीव प्राण देण्यासाठी सुद्धा तयार होतात.